Hello, Seema's लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता इकडे दुपारची सगळी कामं माझी आवरून झालेली आहेत आणि किचन गॅस पण मी क्लीन केलेला आहे. आणि त्यानंतर म्हटलं चला आज ना मस्त आपण बटाट्याचे आणि साबुदाण्याचे पापड तुमच्याशी शेअर करूया म्हटलं. तर सगळीकडे आता पापड कुरडईचा सीझन चालू झालेला आहे आणि सगळीकडे स्क्रोल केलं ना तेच व्हिडिओ येणार आहेत. तर मलाही थोडंसं करावंसं वाटलं, म्हटलं चला मुलांनाही खायला होईल. कारण आमच्याकडे ना असं म्हणजे खूप जास्त उपवास वगैरे मी काही करत नाही, माझ्याकडनं उपाशीच राहिलं जात नाही. त्यामुळे चतुर्थी वगैरे असे जे उपवास येत असतात ना ते काही मी करत नाही. मी फक्त जे खायचे उपवास आहेत ना एकादशी वगैरे तेच करत असते. तर म्हटलं चला असंही खायला छान लागतात हे पापड, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करूया म्हटलं. आणि इकडे आता बटाटा मी आणलेला होता, तर बटाटा आहे 1 किलो आणि मध्यम आकाराचे बटाटे आहेत, चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी आणि ते आता कुकरमध्ये उकडून घेणार आहे. तर 3 शिट्ट्या घेणार आहे मी. तर एक बटाटा जरा जास्तच मोठा होता म्हणून त्याला कट करून घातला, कारण इतर बटाटे लवकर शिजतील आणि तो शिजणार नाही म्हटलं, म्हणून मग त्याला जरा एक कट करून घेतला आणि पाणी घातले बटाटे बुडतील एवढं आणि 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायचे. तर आता इकडे उकळायला लावून देते मी बटाटे. खूप छान होता ते पापड आणि करायलाही अगदी सोपे आहेत, खूप जास्त काही वस्तू आपल्याला लागत नाही. तर इकडे आता लावून दिलेलं आहे आणि मध्यम गॅस असा ठेवलेला आहे. 3 शिट्ट्या घेणार आहेत आपण. आता बटाटे उकळेपर्यंत म्हटलं चला इकडचा हा डायनिंग माझा थोडासा राहिला होता क्लीन करायचा आणि ते म्हटलं करून घेऊया तोपर्यंत. तर हे जे त्यावर टाकलेले जे मॅट आहेत ना तर ते पण मला स्वच्छ करून घ्यायचे होते. तर मी त्याला म्हणजे नेहमी असं पुसून घेत असते ओल्या कापडाने वगैरे, पण म्हटलं आज ना जरा त्यांना जास्तच क्लीन करायचे आहेत मला, तर म्हटलं जरा पाण्याने चांगलं धुवून घेऊया म्हटलं. तर ते पण आता काढून घेतले मी आणि इकडे आता नळाखालीच मग घेतले धुवायला जरा. तर पहिले आता म्हटलं डायनिंग वगैरे पुसून घेते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करेल म्हटलं, तोपर्यंत इकडे बटाटेही शिजून जातील. तर कसं आहे ना की खूप आपण एकाच कामाच्या मागे लागलं ना तर मग इतर कामं आपले राहून जातात आणि बसून मोबाईल बघत बसण्यापेक्षा इतर कुठलं तरी काम होऊन जातं पटकन. मग त्यामुळे म्हटलं चला आता हा क्लीन करून घेऊया इकडे आणि मग बघू म्हटलं बटाटे शिजेपर्यंत. तर साबुदाणा पण मी त्यासाठी घेतलेला आहे, अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. खूप जास्त साबुदाणा टाकला तर मग थोडे कडक होतात ते, तर म्हणून ना 1 किलो बटाटा असला का अर्धा किलो साबुदाणे भरपूर होतात. आणि साबुदाणा पण मी आता 1 किलोचा पॅक आणला होता ना, मग त्यातनंच ते अर्धा किलो उरलेले आहेत, म्हणजे अर्धा पॅक, म्हणून मग मी तेवढे त्यामध्ये बरोबर होतील 1 किलोला अर्धा किलो साबुदाणे. तर आता हे इकडे क्लीन करून घेते. आता तरी ना म्हणजे भरपूर गोष्टी असं बाहेर मिळतात आपल्याला विकत बाजारात, पापड म्हणा, कुरडई म्हणा किंवा शेवाळ्या, सगळ्याच वस्तू म्हणजे जवळजवळ आता बाहेर मिळतात आपल्याला. असं सिटीमध्ये बघितलं तर, पण पूर्वी ना घरीच बनवायच्या बायका, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि तेव्हा असं म्हणजे मिळत असतील पण फार क्वचित प्रमाणात मिळायचे बाहेर विकत, म्हणजे घरी बनवायला जास्त महत्त्व दिलं जायचं खेड्यागावांमध्ये तरी. तर तसंच ना लहानपणाची आता आठवण झाली की लहानपणी आम्हाला इतकं म्हणजे ह्या पापड कुरडईचा असा सीझन आला ना तर इतकं आम्हाला लहान मुलींना बोलवायचे ना, जे उडदाचे पापड वगैरे आता तरी मशीन आहेत, पण पूर्वी असं आधी लाटी करायची छोटूशी आणि मग त्याला ज्या दुसऱ्या मोठ्या बायका असायच्या त्या पापड बनवायच्या त्याचा. तर त्या ज्या लाट्या करून द्यायच्या असायच्या ना, त्यासाठी लहान मुली त्यांना पाहिजे असायच्या आणि मग आम्हाला असं बोलवायच्या त्या की दुपारी ये हां, शाळा सुटली काही आणि मस्त लाट्या वगैरे करून द्या आम्हाला. तर आम्ही पण असं जायचो मग शेजारी वगैरे, तर मस्त मजा यायची. आणि मग येताना काहीतरी द्यायचे ते थोड्याशा शेंगा भुईमुगाच्या, नाहीतर मग जे उडदाचं पीठ असेल उडदाच्या पापडचं ते द्यायचे, किंवा मग जे काही पापडं त्यांनी बनवले असतील त्याचं पीठ द्यायचे नागलीच्या पापडाचं असं. आणि बऱ्याच जणी तर काही वेळा ते शेवाळ्या वगैरे आपण करतो ना, आता तरी मशीन आहे शेवाळ्यांसाठी सुद्धा. तर पूर्वी मस्त असे ते लांब लांब पाट असायचे आणि त्याच्यावर दोघंकडे पाय करून बसायचं आणि मध्ये असं मस्त ते शेवाळ्या करायच्या त्या बायका, असं मध्ये कणिक घेऊन मग दोघं हातांनी शेवाळ्या अशा वळल्या जायच्या आणि खाली ज्या बारीक तारेसारख्या शेवाळ्या यायच्या त्या तोडून आपल्याला बाहेर अशी खाट टाकलेली असायची आणि त्याच्यावर मग त्या टाकायच्या असायच्या. तर ते करण्यासाठी लहान मुली किंवा मग कोणीतरी असेल बरोबरीचे तर ते लागायचे. तर ते त्यासाठी पण आम्हाला असं बोलवलं जायचं खेड्यागावामध्ये आणि ते टाका. आणि त्यात पण असं आमचं कॉम्पिटिशन असायचं की सरळ कोण टाकतं असं, कारण असं तिरके तारके टाकलेले चांगले नाही दिसायचे. ज्यांनी सरळ टाकलं ना मग ते छान शेवाळ्या यांना चाळता येतात असं म्हणायचे. तर असं ते लहानपणीची एक गोष्ट मला आठवली आणि ती मी तुमच्याशी शेअर केली. बरेच जण जर का तुम्ही खेड्यागावात राहत असतील ना तर अजूनही तिकडे करतात बायका, फारसं म्हणजे बाहेरून आणण्यावर जास्त काही त्यांचं भर नसतो, तर घरीच सगळे वस्तू आणि सगळं सामान करतात. इकडे आता साबुदाणा घेतलेला आहे मी आणि बटाटे एका बाजूला उकळत आहे. तर इकडे आता म्हटलं साबुदाणा चांगला भाजून घ्यावा म्हटलं. तर त्याला आपण मंद म्हणजे थोडासा मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे साबुदाणा. तर इकडे मी आता टाकून दिलेला आहे, अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. तर तो चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे गॅसवर. आणि भाजला ना मग त्याला आपल्या मिक्सरला फिरवायचं आहे त्याला, म्हणजे त्याची पावडर तयार करायची ना, तर मग छान होते पावडर तयार भाजला की. तर इकडे आता मस्त असं भाजून घेते. आपल्याला कमीच गॅस राहू द्यायचा आहे, म्हणजे त्याला खालून असं जळायला वगैरे नको तो. तर त्याला परतवत राहायचं आहे आपल्याला. तर इकडे आता कुकर पण गार होतो आहे आपला, बटाटा शिजला असेल आता कुकर गार झाला की मग आपण काढून घेणार आहे बटाटे पण. तर इकडे आता बघू शकताय मस्त साबुदाणा आपला भाजून झालेला आहे, छान असा वास पण सुटला आहे. तर काढून घेऊया, थोडंसं गार करायला ठेवते मी आता दुसऱ्या भांड्यामध्ये. तर थोडासा पसरून घेते त्याला, म्हणजे पटकन गार होईल तो. इकडे आता बटाटे पण आपले मस्त असे उकळून गेलेले आहेत, इकडे बघू शकताय तुम्ही. तर ते पण आता काढून घेते जाळीमध्ये, म्हणजे मग पाणी त्याचं गळून जाईल आणि त्यानंतर मग थोडेसे अजून गार झाले का मग वरचं साल काढून घेणार आहे मी त्याचं.
जर तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल ना साबुदाणा बटाट्याचे पापड, तर मग 2 किलो बटाटे जर का असले तर 1 किलो साबुदाणा घ्यायचा, तर बरोबर होतो आणि छान होतात. तर इकडे आता बटाटे मी काढून घेतले, गार व्हायला ठेवले. तोपर्यंत म्हटलं इकडे आता हे जे साबुदाणे आपले गार झालेत ना, तर ते मिक्सरच्या भांड्यात फिरून घेते आणि थोडे थोडे करूनच घातले मी, म्हणजे मग छान अशी पावडर त्याची तयार होईल. तर आता फिरून घेऊया आपण ते. आणि चाळणी घेतली मी, तर त्याच्याने गाळून घेणार आहे. म्हणजे खूप जर थोडंफार म्हणजे जाडसर जे वरचं राहतं तर ते निघून जातं मग आणि छान होतं मग पीठ आपलं. तर आता इकडे फिरून घेते आणि गाळून घेते चाळणीत. तर इकडे ना आता हिरवी मिरची पण मी मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहे. आणि हा जो बटाटा आहे ना, तर तो पण त्या जाळीतनं थोडासा हे करून घेणार आहे, त्याच्यातनंच कुस्करून घेणार आहे, म्हणजे मग छान असा बारीक होऊन जाईल तो. आणि हाताने स्मॅश करण्यापेक्षा याच्यातनं केलं ना तर छान होतं. तर इकडे आता सगळं व्यवस्थित बारीक करून घेते मी आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपण ते जे पावडर करून ठेवलं आहे साबुदाण्याचं, तर ते पीठ आपण घालायचं आहे त्यामध्ये, जसं लागेल तसं घालायचं आहे, एकदम काही घालायचं नाही आपल्याला. तर इकडे आता चाळणीतनं बारीक करून घेते आणि त्यानंतर मग जसं आपल्याला लागेल, खूप जास्त घट्ट नको व्हायला, कारण मग ते साबुदाण्याचं पीठ चिकट असतं मग त्यामुळे. तर इकडे आता मिरची पेस्ट पण बारीक केली आहे, ती घातली. त्यानंतर इकडे मी ना काळं मीठ घातलं आहे. काळं मीठ जरा खारट असतं, तर ते जरा जपून घाला व्यवस्थित, नाही तर खूप खारट व्हायचं. तर इकडे आता एकत्र करून घेऊया आणि जसं पीठ लागेल तसं मग मी टाकेल त्याच्यामध्ये. तर या ठिकाणी आता टाकून देते मी आणि एकत्र मस्त हाताने आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता एवढं टाकलं आहे मी, आता ते कालून बघते किती लागतं त्याच्यामध्ये आणि बटाटे आपला केवढा आहे त्याप्रमाणे. तर कारण आहे ना, आपण असं जर साबुदाणा घेतला तर मग तो बारीक केल्यावर थोडा जास्त होऊन जातो, तर त्यामुळे मग थोडंसं टाकता टाकता आपण टाकायचं आहे. तर वाटलं तर टाकून घ्यायचं आहे, नाही वाटलं तर राहू द्यायचं आहे. तर इकडे आता उंडा तयार करून घेते मी.
आता इकडे आपला उंडा तयार करून झालेला आहे आणि कुकरमध्ये थोडं पाणी घेतलं आहे मी 2 ग्लास आणि हा जो उंडा आहे ना त्याला मस्त तेल लावून थोडंसं थापून घेतलं आहे कढईमध्ये आणि वरून एक झाकण लावून दिलं आहे. तर आपल्याला फक्त 15 मिनटं त्यामध्ये वाफून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग अशा लाट्या करून इकडे आपल्याला लाटून घ्यायचं आहे पापड. तर तुमच्याकडे जर का मशीन असेल ना ते पापडाचं तर अजून छान, त्याच्यानं पण छान होतात. तर इकडे आता मी ॲल्युमिनियम फॉईल घेतले, त्यावरच मी लाटणार आहे आणि पाटावर कसं चिकटून जातात ना ते डायरेक्ट, मग त्याच्यामुळे मग याच्यावर लाटणार आहे तर याच्यावर पण छान होतात. तर इकडे आता ना सगळे पापड मी असे लाटून घेते या ठिकाणी आणि घरात पण वाळवले तरी चालतात फॅनखाली, नाहीतर मग आपण असं उन्हात थोडंसं वाळून घ्यायचं एक दिवस चांगलं कडकडीत उन्हात, तर मग छान होतात ते. तर आता इकडे सगळे पापड लाटून झालेले आहेत आणि वाळले का मग छान तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तळून दाखवेल मी नक्की. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला फ्रेंड्स नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर का थोडा पण आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.